जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं infinity police bharti academy या यूट्यूब चॅनलवरती. तर आपल्यासाठी आज पुन्हा घेऊन आलो आहे बुलढाणा जिल्हा पोलीस शिपाई दोन हजार चोवीसला जी भरती झाली होती त्या भरतीमध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न आले त्याचं विश्लेषण आपण आज घेणार आहोत. तर लवकरात लवकर सुरू करूया. त्याआधी सर्वांना एक रिमाइंडर म्हणून आम्ही ध्येयवर्दी टू पॉईंट झिरो बॅच नावाची बॅच आणली आहे, जी फक्त आपल्याला पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये मिळत आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स, त्याचबरोबर लाईव्ह लेक्चरनंतर रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर देखील किती वेळा पाहता येणार आहे. त्यामुळं कोणी संधी दवडू नका. ही पाचशे नव्याण्णव वाली जी बॅच आहे ती असल्या लोकांनी जॉईन करून घ्या. तर लेक्चरला सुरू करू आपण. पहिला प्रश्न आहे, या भारतात बंधुभाव नित्य वसुदे हे गीत कोणी लिहिले आहे? संत गाडगेबाबा, संत साने साने गुरुजी, संत तुकाराम की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज? काय उत्तर आहे बरं याचं? या भारतात बंधुभाव नित्य वसुदे हे गीत कोणी लिहिले आहे? बरोबर आहे. तर याचं उत्तर काय आहे? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. ठीक आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी हे गीत लिहिले आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. आंतरराष्ट्रीय वाररेषा कुठे आहे? विषुववृत्त, वन एटी डिग्री रेखावृत्त, मकरवृत्त की नव्वद अक्षवृत्त? काय उत्तर आहे बरं याचं? आंतरराष्ट्रीय वाररेषा कुठे आहे बरं? बरोबर आहे, कुठे आहे? वन एटी डिग्री. ठीक आहे, वन एटी डिग्रीचं जे रेखावृत्त आहे, रेखावृत्त म्हणजे उभ्या रेषा आणि अक्षवृत्त म्हणजे आडव्या रेषा. तर याचं उत्तर काय आहे? याचं उत्तर काय आहे? वन एटी डिग्री. बरोबर आहे. पुढे जाऊया. इस्रोचे विस्तारित रूप काय आहे? Indian Space Research Organisation, International Space Research Organisation, Indian Special Road Organisation की Organisation Indian Satellite Research Organisation? काय उत्तर आहे बरं याचं? बरोबर आहे, याचं उत्तर काय आहे? इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजे इस्रो हे याचं काय आहे? विस्तारित स्वरूपाचं रूप आहे. बरोबर. आर प्रज्ञानंद हा प्रसिद्ध खेळाडू कोणत्या खेळाशी निगडीत आहे? क्रिकेट, स्नूकर, बुद्धिबळ की खो खो? सांगा बरं, कोणत्या खेळासंबंधित आहे आर प्रज्ञानंद? बरोबर आहे, काय उत्तर आहे याचं? बुद्धिबळ. ठीक आहे, बुद्धिबळ या खेळाशी संबंधित आहे आर प्रज्ञानंद. ठीक आहे, पुढे जाऊया. पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ बसत नाही? पणजी, नागपूर, पुणे की संभाजीनगर? काय उत्तर आहे बरं याचं? कोणत्या ठिकाणी खंडपीठ नाहीये? बरोबर आहे, काय उत्तर आहे याचं?
बरोबर आहे. पुणे या ठिकाणी नाही आहे, बरोबर का नाही? पणजीला आहे, नागपूरला आहे, संभाजीनगरला देखील खंडपीठ आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर ही संहिता रद्द करून केंद्र सरकारने खालीलपैकी कोणती संहिता लागू केली आहे? भारतीय न्याय संहिता, भारतीय साक्ष्य अधिनियम, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता की भारतीय जनता सुरक्षा संहिता? काय उत्तर याचं? कोणती प्रक्रिया लागू केली आहे गव्हर्नमेंटने? फौजदारी प्रक्रिया सोडून कोणती लागू केली आहे सांगा बरं. Yes Dheeraj Gaikwad, good afternoon. बरोबर आहे. काय उत्तर याचं? भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता लागू केली आहे. फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर ही जुना आहे, नवीन काय आहे तर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. यस, I P C होत आहे आधी, आता काय केलंय तर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता केलेली. पहिले भारतीय पुरावा अधिनियम होता, आता भारतीय, आता पण तो भारतीय पुरावा अधिनियमच आहे. ठीक आहे. आधी भारतीय दंड संहिता होता, आता काय केलेलं आहे भारतीय न्याय संहिता केली. आधी काय होता? दंड होता, आता काय केले भारतीय न्याय संहिता असं केलं. भारताचे जलपुरुष कोणत्या नाव या नावाने ओळखले जाणारे? त्यांनी राजस्थान जिल्ह्यात राज्यात जलक्रांती घडवून आणली. कोण आहे बरं भारताचे जलपुरुष सांगा बरं? स्वामीनाथन, राजेंद्र सिंग, भगतसिंग कोश्यारी की भैरव सिंग शेखावत? काय उत्तर याचं? बरोबर आहे. काय उत्तर याचं? डॉक्टर राजेंद्र सिंग हे कोण आहे? भारताचे जलपुरुष आहेत. ठीक आहे, भारताचे जलपुरुष कोण आहे? डॉक्टर राजेंद्र सिंग. मग सांगा मला, टायगर मॅन ऑफ इंडिया कोणाला म्हणतात? टायगर मॅन ऑफ इंडिया सांगा बरं, टायगर मॅन ऑफ इंडिया कोणाला म्हणतात? लवकर उत्तर द्या. बरोबर आहे. काय उत्तर याचं? कैलाश सांकला. कैलाश सांकला यांना काय म्हणतात? Tiger man of India. पुढे जाऊ. ग्रेट बॅरियर रीफ या ठिकाणी हे कोणत्या ठिकाणी आहे? मालदीव, ऑस्ट्रेलिया, नेदरलँड, ब्राझील. कोणत्या ठिकाणी बरं ग्रेट बॅरियर रीफ? बरोबर आहे. कोणत्या ठिकाणी आहे? ऑस्ट्रेलिया. हा सर्वात मोठा प्रवाळ बेट आहे जगातील. हे जगातील सर्वात मोठे प्रवाळ बेट, जगातील सर्वात मोठे काय आहे? प्रवाळ बेट आहे. जगातील सर्वात मोठा खंड कोणता बरं सांगा? सर्वात मोठा खंड, जगातला सर्वात मोठा खंड कोणता सांगा बरं?
बरोबर आहे. कोणता खंड आहे सगळ्यात मोठा? आशिया खंड. जगातील सर्वात मोठे बेट कोणते सांगा बरं? सर्वात मोठं बेट, जगातलं सर्वात मोठं बेट कोणतं सांगा बरं? नाही, ऑस्ट्रेलिया सर्वात छोटा खंड आहे. जगातलं सर्वात मोठं बेट कोणतं? नाही नाही, माजुली नाही, माजुली बेट नाही सगळ्यात मोठं. जगातलं सगळ्यात मोठं बेट कोणतं आहे? ग्रीनलँड. ठीक आहे, जगातलं सगळ्यात मोठं बेट लक्षात ठेवा कोणतं आहे? ग्रीनलँड. नाही, बॅरन बेट नाही, बॅरन बेट नाही आहे. जगातलं सगळ्यात मोठं बेट कोणतं आहे? ग्रीनलँड. आणि सगळ्यात मोठं नदीवरचं बेट, नदीवरचं बेट कोणतं आहे सगळ्यात मोठं? मग आता ते माजुली येणार, आता माजुली येणार. सगळ्यात मोठा नदीवरचं विचारलं तर आता माजुली बेट येणार. समजलं का सर्वांना? जगातली सगळ्यात मोठी नदी कोणती आहे? सगळ्यात मोठी नदी सांगा बरं, जगातली सगळ्यात मोठी नदी कोणती आहे? हा, तुम्ही नदीतले बेट सांगितलं कल्याणी मॅडम, बरोबर आहे, पण मी विचारलं काय तुम्हाला तर सांगा. नाही, जगातली सगळ्यात लांब नदी ती लाईन. मी काय विचारलं? सगळ्यात मोठी नदी विचारलं, मोठी, मी लांब नाही विचारलं. बरोबर आहे. काय उत्तर आहे याचं? नाईल नदी, सॉरी ॲमेझॉन नदी. याचं उत्तर काय? ॲमेझॉन नदी सगळ्यात मोठी नदी आहे. आणि सगळ्यात लांब जर विचारली तर ती येणार नाईल नदी. मग आता मला सांगा, कर्कवृत्ताला कर्कवृत्ताला दोन वेळा छेदणारी दोन वेळा छेदणारी नदी कोणती? कर्कवृत्ताला दोन वेळा छेदणारी नदी कोणती सांगा बरं? कर्कवृत्ताला दोन वेळा छेदणारी नदी कोणती? बरोबर आहे, कोणती नदी आहे? मही नदी. मही नदी. कर्कवृत्ताला दोन वेळा छेदणारी मही नदी. यस, पुढे जाऊ. संत चोखामेळा यांचे जन्मस्थान बुलढाणा जिल्ह्यातील खालीलपैकी कुठे आहे? सिंदखेड राजा, मेहुणा राजा, पिंपळगाव राजा, किनगाव किनगाव राजा. कुठे आहे बरं?
हां बरोबर आहे, माही नदीचे. हां बरोबर, कल्याणी मॅडम बरोबर आहे, मेहुना राजा. ठीक आहे, संत चोखामेळ्यांचं जन्मस्थान कुठे? मेहुना राजा या ठिकाणी. आणि त्यांचं समाधी कुठे सांगा बरं, मग सांगा बरं समाधी कुठे यांची? माता संत चोखामेळ्यांची समाधी कुठे सांगा? ऑनलाईन बघणाऱ्यांनी लवकर उत्तर द्या. संत चोखामेळा यांची समाधी कोणत्या ठिकाणी? नाही नाही, फलटणला नाही. त्यांची समाधी कुठे आहे? तर ज्या ठिकाणी सर्वाधिक ज्वारीचं उत्पादन घेतलं आता महाराष्ट्रात, सांगा बरं, सर्वाधिक ज्वारीचं उत्पादन घेतलं आता महाराष्ट्रात, त्या ठिकाणी त्यांची समाधी आहे. सांगा बरं कुठं? बरोबर, मंगळवेढा, मंगळवेढा सोलापूर. ठीक आहे, मंगळवेढा सोलापूर या ठिकाणी त्यांची काय समाधी आहे. आता अजून काही बाकीच्यांचे पण आपण बघूया, जसं संत ज्ञानेश्वर यांची समाधी कुठे सांगा बरं? आपेगाव की Alandi? Sorry Alandi, not Apegaon, Alandi. हां, त्यानंतर संत जनार्दन स्वामी सांगा बरं, संत जनार्दन स्वामींची कुठे समाधी? देहू तुकाराम महाराजांची आहे. संत जनार्दन स्वामींची कुठे सांगा बरं? ऑनलाईन बघणाऱ्यांनी लवकर उत्तर द्या. संत जनार्दन स्वामींची कुठे? हां, शेगावला गजानन महाराजांची, ते बरोबर आहे. गजानन महाराजांची कुठे? शेगाव. ठीक आहे, जे ऑनलाईन बघतायत त्यांनी लवकरात लवकर याचं उत्तर द्या, नाही तर लवकर घरी जाऊन सर्च करा या गोष्टी. ठीक आहे, त्याचबरोबर गाडगे महाराज यांची कुठे? अमरावती. समर्थ रामदास यांची कुठे? सज्जनगड. संत निवृत्ती महाराज यांची कुठे? त्र्यंबकेश्वर. बरोबर का नाही?
संत नामदेव यांची कुठे? पैठण. या गोष्टी जरा लक्षात ठेवा. हां, तुकडोजी महाराजांची मोझरीला आहे, अमरावतीला. तुकडोजी महाराजांची मोझरी अमरावती. त्यानंतर गुरु गोविंद सिंग, गुरु गोविंद सिंग यांची कुठे? नांदेड. गुरु गोविंद सिंग यांची कुठे? नांदेड. बरोबर. पुढे जाऊ. अंबाबरवा अभयारण्य हे कोणत्या पर्वतरांगेत स्थित आहे? सह्याद्री पर्वतरांग, सातपुडा पर्वतरांग, अजिंठा पर्वतरांग की विंध्य पर्वतरांग? अंबाबरवा कुठे सांगा बरं? बरोबर आहे. कोणत्या पर्वतरांगेत आहे? सातपुडा पर्वतरांगेत हे अभयारण्य आहे, अंबाबरवा अभयारण्य. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग या प्रकल्पाची अंमलबजावणीची जबाबदारी कोणत्या विभागाची आहे? महाराष्ट्र राज्य रोड वाहतूक महामंडळ, महा मुंबई मेट्रोपॉलिटन रिजनल विकास प्राधिकरण, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ प्राधिकरण की महाराष्ट्र राज्य रस्ते विकास प्राधिकरण? काय उत्तर याचं? बरोबर आहे, Maharashtra state road development corporation म्हणजे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास प्राधिकरण यांचं हे काम आहे. बरोबर का नाही? तर जो का हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग आहे, ठीक आहे, तर हा जो आहे हा कोणी बांधला आहे? एम एस आर डी सीने. महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी कोणता आहे? शेकरू, माढोक, भारद्वाज की हरियाल? काय उत्तर याचं? कोण आहे राज्यपक्षी महाराष्ट्राचा? बरोबर आहे, कोणता आहे? अरे भीमाशंकर पुणे, ठीक आहे, लय पुढचं उत्तर नको देऊ ना. याचं उत्तर काय? शेकरू. ठीक आहे, हा शेकरू कुठे आहे आता सांग आता? भीमाशंकरला आहे, बरोबर का नाही? येस, पुढे जाऊ. राष्ट्रीय ग्राहक दिन हा खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? पंधरा डिसेंबर, चोवीस डिसेंबर, दोन सप्टेंबर की दोन ऑक्टोबर? काय उत्तर याचं? राष्ट्रीय ग्राहक दिन, याचं उत्तर काय? चोवीस डिसेंबर. ठीक आहे, चोवीस डिसेंबरला असतो राष्ट्रीय ग्राहक दिन.
दोन ऑक्टोबर गांधी जयंती. हो ना, जसं मला माहितीच नाही. ठीक आहे, तर काय चोवीस डिसेंबर. पुढे जाऊ. स्माइलिंग बुद्धा हे कशाचे सांकेतिक नाव आहे? पोखरण अणुचाचणी नंबर एक, बुद्ध पौर्णिमा, उरी सर्जिकल स्ट्राईक की नालंदा विद्यापीठ? काय उत्तर याचं? बरोबर आहे, पोखरणची जी अणुचाचणी झाली होती क्रमांक एकची, त्याला काय म्हणतात? स्माइलिंग बुद्धा असं म्हणतात. ठीक आहे, उरी सर्जिकल स्ट्राईक नाही आहे, बुद्ध पौर्णिमा पण नाही आहे, नालंदा विद्यापीठ स्थापना पण नाही आहे. भारतातील प्रमुख विमानतळांना सुरक्षा खालीलपैकी कोणती सुरक्षा संस्था पुरवते? सीमा सुरक्षा बल, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल, इंडो तिबेटियन सीमा पोलीस बल की भारतीय आर्मी फोर्स? कोण पुरवतं बरं? बरोबर, सी I S F. युद्रा प्रत्येक शब्दापुढे जाळा काढतो असं आहे की नाही? म्हणजे त्याला असं वाटतं जाळ केला का लगेच दिसून येईल ना, म्हणजे फुल जाळ राहतो, फुल जाळ. चांगलं आहे. हा, त्याचं उत्तर काय? केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल. ठीक आहे, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल म्हणजेच काय? C I S F, central industrial security force, central industrial security force. ठीक आहे, येस. ओपेक या आंतरराष्ट्रीय संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? New York, Geneva, Vienna, Riyadh. कुठे आहे बरं? हा, काय उत्तर आहे याचं? ओपेकचं कुठे आहे मुख्यालय? बरोबर आहे, नाही व्हिएन्ना नाही आहे, व्हिएन्ना नाही आहे. काय उत्तर आहे याचं? हा बरोबर आहे, कुठे आहे? थर्ड क्रमांकाचं उत्तर आहे, third, sorry third, not Geneva, Vienna, Vienna. SEBI ही नियामक संस्था प्रामुख्याने कोणते काम करते? शेअर बाजारातील गुंतवणूकदारांच्या हितांचे संरक्षण करणे, भारतीय अर्थव्यवस्थेवर देखरेख करणे, भारतातील बँक व्यवहारावर नियंत्रण ठेवणे की सहकार क्षेत्रातील संस्थांवर नियामक म्हणून काम पाहणे? काय उत्तर आहे?
सेबी ही संस्था काय करते बरं? लक्षात ठेवा, शेअर बाजारातील गुंतवणूकदारांच्या हिताचे संरक्षण करणे. ठीक आहे, हे मेन काम आहे त्यांचं. राष्ट्रीय शेअर बाजाराचे निर्देशांक कोणत्या नावाने ओळखला जातो? सेन्सेक्ससाठी Nifty fifty, Nasdaq hundred, Nikkei two twenty five. सांगा बरं काय? बरोबर आहे, काय उत्तर आहे याचं? Nifty fifty. राष्ट्रीय शेअर बाजाराचे निर्देशांक काय? Nifty fifty. चला पुढे जाऊया. खालीलपैकी टेनिस या खेळातील कोणती नामांकित स्पर्धा ग्रँड स्लॅम या सदरात मोडत नाही? U S Open, Australian Open, French Open की रशियन ओपन? कोणती स्पर्धा आहे जी ग्रँड स्लॅम मध्ये मोडत नाही बरं? बरोबर आहे, रशियन ओपन. हे जे काय रशियन ओपन आहे हे ग्रँड स्लॅम मध्ये मोडत नाही. रशियन ओपन ग्रँड स्लॅम मध्ये मोडत नाही. पुढे जाऊ. महाराष्ट्राच्या प्रथम महिला पोलीस महासंचालक कोण आहे? श्रीमती मीरा बोरवणकर, श्रीमती किरण बेदी, श्रीमती रश्मी शुक्ला की श्रीमती सुजाता सौनिक? कोण आहे बरं? बरोबर आहे, काय उत्तर आहे याचं? रश्मी शुक्ला या कोण आहे? महाराष्ट्राच्या पहिल्या मोली पोलीस महासंचालक आहे. राज्य आणि त्यांच्या राजधानीच्या जोड्या लावायच्या आहे. त्यांनी विचारलं की चुकीची जोडी ओळखा. चुकीची कोणती आहे? छत्तीसगड रायपूर, झारखंड रांची, आंध्र प्रदेश हैदराबाद, ओडिसा भुवनेश्वर. कोणती चुकीची याच्यामध्ये? बरोबर आहे, पहिल्या महिला I P S Kiran Bedi आहे. हा, आंध्र प्रदेशची राजधानी कोणती आहे? अमरावती आहे. बरोबर का नाही? तर हे चुकीचं आहे. म्हणजेच काय, छत्तीसगडची रायपूर, झारखंडची रांची, ओडिसाची भुवनेश्वर आणि आंध्र प्रदेशची कोणती ॲक्च्युली मध्ये अमरावती आहे. येस. तर हैदराबाद कोणाची मग? तेलंगणा. हैदराबाद कोणाची? तेलंगणाची. ज्या ठिकाणी सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकॅडमी. ठीक आहे, ज्या ठिकाणी सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकॅडमी आहे तेलंगणा. वंदे मातरम हे गीत पुढीलपैकी कोणत्या कादंबरीतून घेतले आहे? आनंदमठ, आनंदयात्री, मातृभूमी जयस्तुते. कशातनं घेतलंय बरं? I T B पीचा काय संबंध इथे बरं? संकेत भाऊ सांगा बरं, I T B P का बरं लिहिलं तुम्ही? हां, तर काय उत्तर यायचं? आनंदमठ. ठीक आहे, आनंदमठमधनं तिथनं ही वंदे मातरम हे गीत घेतलेलं आहे. ठीक आहे, आनंदमठ. पुढे जाऊया. जागतिक वसुंधरा दिन दोन हजार चोवीस ची थीम कोणती आहे? Planet versus plastic, planet versus vehicle, planet versus sound, planet versus pollution. काय उत्तर याचं? वसुंधरा दिन दोन हजार चोवीस ची थीम काय आहे? बरोबर, प्लॅनेट वर्सेस प्लास्टिक. म्हणजे भारतामध्ये, जगामध्ये जे काही प्लास्टिकची संख्या वाढत चाललेली आहे आजकाल, समुद्रामध्ये देखील प्लास्टिक घुसलेलं आहे. प्रत्येक जेवढे काही जैवविविधता आहे आपली, त्या जैवविविधतेला प्लास्टिकपासून खूप मोठा धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे प्लास्टिक हे सर्वात मोठं दुश्मन आता ठरतंय पृथ्वीचा आपल्या. आणि एक दिवस असा येणार आहे की प्लास्टिकमध्ये पृथ्वीचा नाश होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त जणांनी हे प्लास्टिक नावाची जी गोष्ट आहे ती वापरणं कमी करायचं आहे किंवा टाळायचं आहे, जितकं टाळता येईल तेवढं. ठीक आहे, तर वसुंधरा दिनाची थीम काय आहे मित्रांनो? तर याचं उत्तर आहे प्लॅनेट वर्सेस प्लास्टिक. समजलं का सर्वांना? ठीक आहे, जास्तीत जास्त लोकांनी हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे जास्तीत जास्त जणांपर्यंत. दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार कोणत्या राज्याला मिळाला? उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, तेलंगणा. कोणतं उत्तर आहे बरं याचं? सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार म्हणजे असा राज्य आहे जे सर्वोत्कृष्ट आहे कृषीच्या बाबतीत. कोणतं राज्य आहे सर्वोत्कृष्ट? बरोबर आहे, कोणतं उत्तर आहे याचं? महाराष्ट्र. ठीक आहे, महाराष्ट्र राज्याला सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार मिळालाय. तुम्हाला समजत असेल की कशा पद्धतीने मी रोज हे विश्लेषण घेतोय, रोज आपल्याकडे प्रश्न घेतोय. जे जण मला रोज लाईव्ह बघतात किंवा जे जण मला रोज लाईव्ह अटेंड करताय सेशन, त्यांना कळत असेल की कशा पद्धतीने पोलीस भरतीला जी के साठी प्रश्न विचारले जातात. आणि हे जे प्रश्न आहेत, हे प्रश्न आलेले प्रश्न, हे मनाचे प्रश्न नाही आहे किंवा कोणी कोणत्या प्रश्न संचातून उचलून आणलेले नाही आहे. तर हे जे प्रश्न आहे हे आलेले पेपर आहेत, झालेले पेपर आहेत. या पेपरमध्ये जे प्रश्न आले ते तुम्हाला मी रोज सांगत असतो.
त्यामुळे अशाच पद्धतीचे तुम्ही रोज विश्लेषण करायचं आहे आणि ह्या प्रश्नांचे उत्तर अशाच पद्धतीने द्यायचं आहे. एक पुढचा प्रश्न बघू आपण, E E F H Q. Actually हा कसला प्रश्न आहे, तर हा चुकून इथे आलेला असणारा कदाचित बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे. ठीक आहे, तर थांबू आपण इथे, थांबू आपण इथे. बाकी पुढच्या वेळी आपण नवीन प्रश्न, नवीन टॉपिक, नवीन जिल्हा असेल आणि अशाच पद्धतीने आपण लाईव्ह रोज येत राहू. तीन वाजता सगळ्यांनी लाईव्ह यायचं आहे आणि हे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे, या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि हे जे काही ॲप्लिकेशन तुम्हाला दिसतंय तर गुगल प्लेवरून हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. याचं नाव काय आहे मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमी. ठीक आहे, इन्फिनिटी अकॅडमी नावाचं जे ॲप्लिकेशन आहे ते सर्वांनी गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर थांबू आपण इथे सर्वांना. जय हिंद.